खायला गेल्यावर आई करते आणि कमवायला गेल्यावर बाप करतो. वडिलांपेक्षा वडिलांपेक्षा मोठं कोणीच नाही, आईपेक्षा मोठी आई.
बरोबर.
मी म्हणतो, वडील समजून घेणे म्हणजे आयुष्य समजून घेणे. आईशिवाय आपले पण. Thank you.
मी म्हणतो, बापाच्या धोकाला संस्कार म्हणतात. आईसाठी आपली मुले राजा राणी असतात. मी म्हणते, जगात दोनच ज्योतिषी खरे आहे, मनातलं ओळखणारी माय आणि भविष्य घडवणारा बाप.
पोटाला आई आठवते आणि रिकाम्या खिशाला बाप आठवते.
मी म्हणते, जगात आई बाप असले ना तर ही कदर कोणाचीच नसते, हे मरेपर्यंत विसरू नका. Thank you.
नाही म्हणायचं.
मी म्हणते, आई स्वतःची सुरुवात, वडील संकटाची ताकद. Thank you.
माझी कोप तिला कोराटीची राप, ती तर राबत कष्टत, माझा शेतकरी बाप लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, ताजी उसाची पाचट, जगा मिळावी साखर, काटा त्याच्या चकापायी, त्यानं काय केलं पाप. माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या बाळी लिहिलेला रात दिस कामधंदा, कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप, बाप फोडत लाकड, माय पेटविते चुल्ला, पिठा मागच्या कामाची काय चव सांगू तुला, आम्ही कष्टातच खातो, जग करी हाप हाप, माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा.
मायेचा सागर दिला तिने जीवनाकार, आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या कामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्यांचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. नभाची चांदणी चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. त्या शीतल छायेमध्ये उभे आयुष्य केलं मी ग. आई देवापाशी मी ग, तुला जन्मोजन्मी मागेल. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. Thank you.
आपल्या आई वडिलांना असा. आई काही साधारण नाही, आई मायेचा सागर आहे. एक कवी सुंदर म्हणतात, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी
मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
हे रखरखत्या उन्हात, तळपत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात.
राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात.
कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तुला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवना. हो.
आणि अशा पद्धतीने आणि गणित या विषयामध्ये मुलांना अग्रेसर बनवण्याचं काम ते करत आहेत. खरं तर आज जी मुलं हुशार आहेत त्या मुलांचं म्हणजे ते मुलांच्या पाठीमागं जर हात असेल तर आईवडिलांपेक्षाही मॅडमचा हात म्हणजे पाठीमागं त्यांचा वरद हस्त आहे. त्यांचं कडक शासन असेल, कडक शिक्षा असेल, त्या पद्धतीने ते मुलावर ते जे प्रेम करतात, मुलांना जे जीव लावतात आणि मुलांना जे शिकवतात, हे खूप त्यांच्या शिकवणं खूप सुंदर आहे. आणि वेगवेगळे आणि नुसते हे दिनच साजरे करत नाही. पहा, 26 जानेवारी असेल, 15 ऑगस्ट असेल, या दिवशी खूप सुंदर अशा पद्धतीने साजरे केले जातात. मुलांना विविध भाषणं, संगीत, नृत्य कला शिकवतात आणि आमच्या सांगळेवाडीचं नाव बरेच ठिकाणी पोहोचवण्याचं काम ते करतायत. तर मी गोरख सुदाम सांगळे समस्त सांगळेवाडी ग्रामस्थांतर्फे या मॅडमचं करावं तितकं कौतुक थोडंच आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.